समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतनं केला जगाचा पुनर्निर्माण, जगाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य, प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावितपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव बालूबाई होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही, म्हणून ते मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केलं. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ सटकली झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, अशी विचारसरणी होती. ते म्हणत की मी जे जीवन जगतो, बघतो, अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांनी कादंबऱ्या, पटकथा, कथासंग्रह, पोवाडे, लावण्या यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गाणारे प्रथम लोकशाहीर होते अण्णाभाऊ साठे. यांनी महाराष्ट्रात प्रचंड जनजागृती केली. गोवा मुक्ती संग्राम, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. असा हा.